तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आता उन्हाळा लागलेला आहे, खूप ऊन तपत आहे. तर आता मस्तपैकी ढोरं बांधले सावलीला आणि मी पण सावलीला बसलो. इकडे बांधलेले आहे आपण बैल, तिकडे एक बैल आहे, मसाड. ते भोंगे आणलेले आहे आपण आज पाखरं हुसकण्यासाठी. कणसं सगळे खाऊन टाकत आहेत पाखरं. त्याला चालू करून बघूया आपण. Hello hello. तर भोंगा आणलेले आपण पाखरं हुसकायला. तर येत आहे आपली जेवारी. हॅलो. <laughs> आपण आणलेलं आहे भोंगा, आता जाऊया. पाखरं तर आता नाही, तर संध्याकाळचे येतात. उगं टाइमपाससाठी गाणे वाजवायसाठी आणला आता. तर याच्यानंतर आपण याच्यात रेकॉर्डिंग पण झाली काय घेणार, डिलीट मारायला लागते. तर येत आहे कारोड. कारोडला पाणी पाजवलं नाही त्याच्यामुळे त्यामुळे बकेट भरून पाणी आणायला लागते. चला तर जाऊया आपण बोरकड. बोर चालू करून बकेट भरून पाणी आणतो. कारोडला पाजवा लागते. तिला सोडलं नाही आज, सोली सापडणार. डिलीट मारायला लागते.
तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन नसेल तर आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि पुढचं काय चॅनलला सबस्क्राईब करा.
तर येथे एक वगारू आहे, याला पाणी ठेवलेले आहे, याला का पाजायची गरज नाही आता आपल्याला. जाऊया, हे पाणी फेकून द्यावं आपण आणि नवीन पाणी भरायचं, तिकडे न्यायचं कारोडीला.
तर येत आहे पाणी चालू. सर्वप्रथम मी पाणी पितो आता, नंतर पाट्या फोडायच्या. पाट्या फोडायची गरज नाही आपल्याला, मोटर बंद करायला लागते. चला तर मग पाणी पिऊया. आपल्या बोरचं पाणी आहे मित्रांनो हे. मित्रांनो आता पाट्या आपण लावल्यात दुसऱ्या तीन, बकेट पण भरून घेतलंय. आता जाऊ तर कारवडीकडं पाणी पाजवायचं. तर कारवडीला पाणी ठेवलेले आहे आता. हिला लागली होती ताण, एक बकेट पाणी पिलंय ना, सोडली की उगं पळायला लागली, कोणीकडे चालली.